एका शहराच्या मधोमध एक कपड्याचं दुकान होतं. त्या कपड्याच्या दुकानात मालक, त्याचा मुलगा व काही कामगार काम करत होते. त्या कपड्याच्या दुकानासमोर एक मोठी गाडी येऊन थांबली. ड्रायव्हरने खाली उतरून गाडीचा दरवाजा उघडला आणि त्यातून गुलाबी साडी नेसलेली एक सुंदर बाई उतरली. तिचं वय साधारण 30-32 वर्ष असेल. ती खूप रागात वाटत होती. ती त्या मालकाच्या मुलाची बायको होती. गाडीतून उतरून ती पटकन दुकानात आली. तिने त्या दुकान मालकाच्या मुलाला, रोहनला एक जोरात कानाखाली वाजवली आणि काहीही न बोलता तिच्या गाडीतून परत निघून गेली. त्यानंतर जरा पण न वेळ घालवता रोहन आणि त्याचे बाबा म्हणजेच दुकानाचे मालक गणपत शेठ त्यांच्या गाडीतून थेट त्यांच्या घरी आले. घरी आल्यावर ते त्यांच्या सुनेला म्हणाले, हे काय होतं सुनबाई? तू अशी का वागलीस? तो दुकानात येऊन ग्राहकांची गर्दी असताना सुद्धा त्यांच्यासमोर तुझ्या नवऱ्याला कानाखाली का वाजवलीस? असे गणपत शेठ गुलाबी साडी नेसलेल्या त्यांच्या सुनेला जुईला म्हणाले. रोहनचे पण डोळे रागाने लाल झाले होते आणि तो ओरडत म्हणाला, तुझी एवढी हिंमत की तू माझ्या कानाखाली वाजवलीस? बघितलं का बाबा हिचे संस्कार? खूप सून सून करत होतात ना? हिने सगळ्यांच्या समोर माझी इज्जत उतरवली. आता तुम्हीच बघा मी हिच्यासोबत काय करतो ते. जुईच्या सासरी तिचे सासू सासरे, तिचा नवरा आणि त्यांची दोन मुलं, 7 वर्षाचा मुलगा आणि 5 वर्षाची मुलगी होती. जुई आणि रोहनच्या लग्नाला 10 वर्षे पूर्ण झाली होती. तिचा नवरा रोहन त्याच्याच वडिलांच्या दुकानात जाऊन बसत होता. रोहन हा दिसण्यात तर चांगला होता, पण एक बेजबाबदार आणि बिनकामाचा माणूस होता. कारण त्याला त्याच्या वडिलांचं वडिलोपार्जित दुकान मिळालं होतं. काहीही कष्ट मेहनत न करता. तो जास्त शिकलेला नव्हता आणि त्याच्यात एकही चांगला गुण नव्हता. कसं तरी त्याने त्याचं BA pass केलं होतं. बाहेर मित्रांसोबत फिरायला जाणे, पैसे उडवणे, नको ते धंदे करायचा आणि त्याचं चरित्र पण स्वच्छ नव्हतं. त्याला बाहेरचा खूप नाद होता. गणपत शेठ त्यांच्या सुनेला म्हणाले, सुनबाई, तू आज जे वागलीस ते बरोबर नव्हतं. मला ते अजिबात आवडलं नाही. तुमच्या नवरा बायकोचं भांडण घराच्या चार भिंतीच्या आत मिटवायचं होतं. तू असं सगळ्यांसमोर नवऱ्यावर हात उचलायला नको होतास.
त्यांना त्यांच्या सुनेच्या असं वागण्याचं खूप जास्त आश्चर्य वाटत होतं. नंतर त्यांनी जुईला असे वागण्याचे कारण विचारले. त्यावर जुई म्हणाली, बाबा, सगळ्यात अगोदर तुम्ही तुमच्या मुलाला विचारा की त्यांनी माझ्यासोबत असं का केलं? काय कमी राहिली होती माझ्या प्रेमात? यांनी त्यांची बायको असताना सुद्धा त्यांच्याच दुकानातल्या एका काम करणाऱ्या मुलीसोबत अफेअर सुरू केलं. जुई जळत्या नजरेने तिच्या नवऱ्याकडे बघत होती. रोहन अडखळत म्हणाला, हे काय फालतू बोलत आहेस तू? माझा कुणाशीही कसलाही संबंध नाही. जुई म्हणाली, आता तुम्ही आम्हाला अजून अंधारात ठेवायचा प्रयत्न करू नका, कारण माझ्याजवळ खूप पुरावे आहेत. ते पुरावे असे सांगत आहेत की तुमचं आणि दुकानात काम करणाऱ्या त्या मुलीचं, म्हणजेच योगिताचे आणि तुमचे संबंध आहेत. मी काही दिवसांपूर्वी तुमच्या आणि योगिताचे व्हॉट्सॲपवरचे मेसेज बघितले होते. त्यामुळे मला ते बघितल्यावर अंदाज आला होता की तुमच्या दोघांचं रिलेशन मालक आणि कामगारापेक्षा जरा जास्तच आहे. मग मी आपल्या दुकानातल्या सगळ्यात जुन्या विश्वासू कामगाराजवळ चौकशी केली. मी विचारल्यानंतर त्यांनी पण मला हेच सांगितलं की तुम्ही चुकीच्या मार्गावर चालला आहात. काल मी तुम्हा दोघांना एका कॉफी शॉपवर पाहिलं होतं. तुम्ही दोघेही हातात हात घालून व एकमेकांच्या डोळ्यात डोळे घालून बसलेलं मी पाहिलं. तेव्हा मला काय करावं हे समजलंच नाही. मी कशी रिॲक्ट करू हे देखील समजलं नाही. तिथून मी डायरेक्ट घरी आले. मग रात्री मी न खाता पिता तशीच उपाशी झोपले. सगळ्यांना असंच वाटत होतं की माझी तब्येत ठीक नाही. पण मी ठरवलं होतं की तुम्ही घरी आल्यावर तुम्हाला याविषयी बोलायचे. पण आई माझी तब्येत विचारायला माझ्या खोलीत आल्या होत्या. त्यांना माझं अंग थोडंसं गरम लागलं. त्यामुळे त्यांनी जबरदस्तीने मला दूध आणि बिस्किट खायला घालून व तापाचं औषध देऊन झोपायला सांगितलं. सकाळी जेव्हा जाग आली तेव्हा मी बघितलं की तुम्ही दुकानावर गेला होता. आणि तुम्ही नाही हे बघून मला खूप जास्त राग आला. त्या रागातच मी दुकानावर आले. तुमच्या असल्या अवैध संबंधाचा परिणाम फक्त माझ्यावरच नाही तर आपल्या मुलांवर आणि सगळ्या कुटुंबावर पडेल. जुई हे सगळं रडत रडतच म्हणत होती.
तिची सासू सुमनताई पाण्याचा ग्लास हातात देत जुईला समजावत म्हणाल्या, सुनबाई, सगळ्यात अगोदर तू स्वतःला सांभाळ. शांत मनाने विचार कर. तिच्या सासऱ्यांनी घाबरतच त्यांच्या मुलाला रोहनला विचारलं, सरळ सरळ शब्दात सांग बाळा, सुनबाई जे बोलत आहे ते सगळं खरं आहे का? रोहन निर्लज्जासारखं म्हणाला, हो, आता जर तुम्हाला सगळ्यांना समजलं आहे तर मी स्वीकार करतो की योगितासोबतचे माझे संबंध आहेत आणि आता मी तिला सोडू शकत नाही. परत एकदा खाडकन आवाज ऐकू आला. एक चापट त्याच्या बाबांनी त्याच्या गालात वाजवली होती. ते म्हणाले, तुला लाज नाही का वाटली असं वागताना? 38 वर्षाचा झाला आहेस. चांगले छान हसते खेळते कुटुंब आहे. वेडा झाला आहेस का? असं म्हणत त्यांनी त्यांच्या डोक्याला हात लावला. जुईची सासू त्यांच्या मुलाला रोहनला म्हणाली, तुला जरा पण लाज नाही का वाटली बाळा तुझ्या बायकोला धोका देताना? मागच्या 10 वर्षात काय नाही केलं या मुलीने तुझ्यासाठी? तिला हा धक्का सहन होणार नाही. काहीतरी विचार करायचा होता तुझ्या बायकोचा आणि पोरांचा. काय वाटत असेल त्यांना? सुनबाईला तर हे स्वीकार करायलाच किती अवघड होत आहे की तिच्या नवऱ्याच्या आयुष्यात दुसरी कुठलीतरी बाई आहे. तू तर आम्हाला पण सुनबाईच्या नजरेत गुन्हेगार बनवलं आहेस. कारण मीच तर तुला जन्माला घातलं आहे, लहानाचा मोठा केला आहे. यापेक्षा मी तुला जन्माला घातलंच नसतं तर बरं झालं असतं. असे काय बाई जुईची सासू बोलत असताना रोहन म्हणाला. जसं चाललं आहे तसंच चालू द्या. नाहीतर मी जुईला घटस्फोट देईन आणि योगितासोबत लग्न करेन. हाच माझा शेवटचा निर्णय आहे. दोन लोकांच्या लग्नात कुटुंबाचा खूप मोठा वाटा असतो. नात्यात येणाऱ्या समस्या त्यांच्या मदतीने मोकळेपणाने सोडवता येतात. हेच काम त्याचे आई-बाबा करत होते. एकीकडे ते सुनेला सांभाळत होते आणि दुसरीकडे मुलाचा संसार वाचवण्यासाठी त्याला समजावून सांगत होते. रोहनचे बाबा त्याला म्हणाले, हे बघ रोहन, माझा निर्णय पण तुला ऐकावा लागेल. हे घर मी माझ्या कमाईतून बांधलेलं आहे आणि दुकान पण मला वडिलोपार्जित मिळालेलं नाही. दिवसरात्र मेहनत करून मी हे दुकान उभं केलं आहे आणि दुकानावर पण कायद्याने माझाच पूर्ण अधिकार आहे.
आज पण या वयात पूर्ण दिवस दुकानात बसलेला असतो मी. कष्ट करतो, काम करतो. मी तर सगळं काही तुझ्याच ताब्यात देणार होतो, पण तुझ्यावर मला कधी विश्वास ठेवावासा वाटलाच नाही. सुनबाई तुझ्यापेक्षा जास्त हुशार आहे. हा या कथेचा पहिला भाग होता. ही कथा कशी वाटत आहे ते मला कमेंट करून नक्की सांगा. कथा आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सबस्क्राईब केल्यानंतर भाग 2ची नोटिफिकेशन जेव्हा व्हिडिओ अपलोड करू तेव्हा लगेच तुम्हाला दिसेल. खूप खूप धन्यवाद.